22 जुलै 2023ला जळगाव जामोद तालुक्यात ढगफुटी सदृश पावसात अतोनात हानी झाली आहे. यामध्ये घर, दारे व शेतमाल पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून नुकसानग्रस्तांना योग्य ती भरपाई मिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 4 ऑगस्ट 2023 रोजी प्रचंड जनसमुदायासह संताप मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी तहसीलदारांकडून योग्य ते सर्वे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना व जनतेला त्यांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई शासनाकडून मिळवून देण्यात येईल असे आश्वासन सुद्धा देण्यात आले होते. परंतु वारंवार याची आठवण देऊन सुद्धा संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी योग्य प्रकारे पंचनामे केले नाही व ज्या नागरिकांचे खरे नुकसान झाले आहे त्याऐवजी बोगस लाभार्थ्यांनाच या आपत्ती निधीचा फायदा करून दिल्यामुळे महसूल प्रशासनाविषयी तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. खरे लाभार्थी सोडून बोगस नागरिकांना आपत्ती निधीचा लाभ दिल्यामुळे जळगाव जामोद महसूल प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. या सर्व प्रकारची सखोल चौकशी करून दोषींविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. येत्या 8 दिवसात या संदर्भात प्रशासनाने ठोस निर्णय घेतल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रशासनाला निवेदनातून देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष गवई, साहेबराव भगत, देवानंद दामोदर, आताउल्ला खान, प्रवीण तायडे, रमेश नाईक, प्रमोद कोकाटे, तानाजी गवई, भास्कर जुमडे, बाळू तायडे, भागवत पाटील, तुकाराम इंगळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
मागील वर्षी 22 जुलैला जळगाव जामोद तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस आला आणि या पावसामध्ये जनमालाचं खूप सारं नुकसान झालं. असंख्य शेतकऱ्यांची शेती वाहून गेली, पिकं वाहून गेले, शेतीचं सामान वाहून गेलं, माती खरडून गेली आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. शेतकऱ्याची नुकसान भरपाई मिळावी, योग्य पद्धतीनं पंचनामे व्हावे आणि खरोखर जो शेतकरी नुकसानीस पात्र आहे अशा शेतकऱ्यांना त्याचं योग्य पद्धतीचं मूल्यांकन व मूल्यमापन होऊन त्याच्या शेतीचं नुकसान भरून मिळावं यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं 4 ऑगस्ट 2023ला एक प्रचंड संताप मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या मोर्चामध्ये आम्ही महसूल विभागाला निवेदन दिलं आणि निवेदनात आमचं म्हणणं मांडलं की तालुक्यामध्ये जे काही शेतकरी असतील ज्यांचं खरोखर नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांचं प्रशासकीय यंत्रणेमार्फत योग्य ते सर्वे व्हावा, पंचनामा व्हावा. परंतु या एक वर्षाच्या कालावधीमध्ये कधी यांचं पोर्टल बंद आहे, कधी यांच्याकडे कर्मचारी नाही, असे वेगवेगळे कारणं सांगून हे लेंदी प्रोसेस चालवली आणि या 2 महिन्यामध्ये एक अजब काळा प्रकार आम्ही बाहेर काढला, तो म्हणजे जे खरोखर शेतकरी नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारची नुकसान भरपाई मिळाली नाही. मात्र ज्यांच्या नावावर शेती नाही, ज्यांच्याकडे सातबारा नाही अशा लोकांच्या खात्यात 1-1 लाख रुपये पडले.
तहसीलदार मॅडम यांच्यासोबत चर्चा करताना त्यांनी असं सांगितलं की हे सर्व प्रकार आणि हा पंचनामा तलाठी, मंडळ अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामध्ये कृषी सहाय्यकसुद्धा होते आणि यांनी जी यादी आमच्याकडे पाठवली तीच आम्ही यादीवरती अपलोड केली. यामध्ये खूप सारे भ्रष्टाचाराचे प्रकार झाले. शेतकरी वेगळा, त्याच्या नावाने VK number आहे, मात्र आधार कार्ड दुसऱ्याचंच आणि त्याच्या खात्यात परस्पर ती रक्कम वर्ग करण्यात आली. अशा प्रकारे आजपर्यंत अंदाजे 400 ते 500 असे शेतकरी आहेत की ज्यांच्याकडे सातबाराच नाही, अशा लोकांच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. मात्र ज्यावेळेस हे प्रकरणाचं बिंग फुटलं त्यावेळेस महसूल प्रशासन हादरलं व त्यांनी कारवाई करतो असं आश्वासन दिलं व ज्या लोकांच्या खात्यात पैसे गेले आहेत ते पैशांची वसुली करण्याचं एक आम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. मुळात मुद्दा हा आहे, पैसे या लोकांच्या खात्यात गेले कसे, बनावट शेतकरी आले कसे? काही डेली बेसिसवर इथं काही काम करणारा व्यक्ती आहे, त्यानं लागेगंदे करून कमिशनखोरी करून अर्धे अर्धे पैसे वाटप देऊ असं आमिष दाखवून बनावट शेतकरी उभे केले आणि करोडची माया जमवली. तहसील प्रशासनाला या पूर्ण संपूर्ण प्रकाराची चौकशी करणे, जे आरोपी आहेत, जे आरोपी असतील या सर्वांवरती योग्य ती कारवाई करावी असे आम्ही निवेदन दिलेलं आहे. 9 दिवसाचा वेळ आहे. या दिवसाच्या मध्ये कालावधीत जर कारवाई झाली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं डफळे बजाव आंदोलन आम्ही करण्यात येणार आहोत.